आणि आमचं मराठ्याचं सुद्धा आम्ही 2 किलोमीटर पलीकडे गेले की आम्ही सुखी, अलीकडे आले की दुःखी, बिलकुल जाणवत आहे. आता आम्ही एकदम बाउंड्री एरियामध्ये आहेत. आमचे जवळचे आमचे नाते होते, आमचे समजा सासरवाडीचे जे लोक ते आरक्षणाचा फायदा घेतात आणि आम्ही नाही घेत. आणि मी जर मराठा असला असतो, बिलकुल द्या, आम्ही जर मराठा आहे ना, आम्हाला इथं आरक्षण नाही देत असेल ना तर आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ.
एकतर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर आम्हाला कर्नाटकमध्ये पाठवा. गोष्टी प्रामुख्याने लक्षात येतात की तुम्ही जे आहात ते सीमावर्ती भागामध्ये आहात, तिकडच्या राज्यातील आरक्षणाची परिस्थिती ही वेगळी आहे ना, आपल्याकडच्या महाराष्ट्रीयन गव्हर्नमेंटच्या आरक्षणाची परिस्थिती ही वेगळी आहे. याबद्दल काय सांगाल? तिथले काही काही मंडळी हे आरक्षणामध्ये आहेत आणि इकडचे कमी आहेत.
आता मी मराठा आहे आणि आमचे पण 4 किलोमीटर मराठा आहेत, तिने आरक्षणाचा फायदा घेतात आणि आम्ही घेत नाही. आमच्या कर्नाटकमध्ये पण
याचे सगळ्यात जास्त झळ तुम्हाला जाणवते का?
बिलकुल जाणवत आहे. आता आम्ही एकदम बाउंड्री एरियामध्ये आहेत. आमचे जवळचे आमचे नाते होते, आमचे समजा सासरवाडीचे जे लोक ते आरक्षणाचा फायदा घेतात आणि आम्ही नाही घेत.
ते कर्नाटकमध्ये आहेत,
कर्नाटकमध्ये आहेत. कर्नाटक आम्ही किती 4 किलोमीटरचा फरक आहे आणि आमचं अर्ध शेत कर्नाटकमध्ये आहे.
मग तुम्हाला वाटत नाही का की आपण कर्नाटकमध्ये जावं?
बिलकुल वाटतं ना, कधी कधी काय वाटतं,
पण मग आता तुम्ही महाराष्ट्रीयन आहात तर महाराष्ट्रीयन सरकारने ह्या गोष्टी केल्या पाहिजे की तुमच्यासाठी?
मी मराठा आहे आणि मी महाराष्ट्रात आहे ह्याचंच आम्हाला जास्त दुःख आहे. आणि मी जर मराठा असला असतो, बिलकुल द्या, आम्ही जर मराठा आहे ना, आम्हाला इथं आरक्षण नाही देत असेल ना तर आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ.
एकतर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर आम्हाला कर्नाटकमध्ये पाठवा
आणि आमचे 90% व्यवहार कर्नाटकमध्येच आहेत.
किंवा तिकडे लाभ तरी भेटेल. अच्छा,
देत असतील आरक्षण तर आम्ही इथं राहू, नाहीतर आपलं कर्नाटक बरं ना, त्यांना देत असेल तर घ्या.
पण हा सीमावर्ती वाद काही आजचा नाही आहे, याला म्हणजे स्वातंत्र्यापासूनची परंपरा आहे, तर त्या गोष्टीला तुम्ही कसं टॅकल करू शकता?
ॲक्च्युली सीमावर्ती भागासाठी मग तो विषय वेगळा झाला, त्याच्यामध्ये आम्ही काय महाराष्ट्राला विरोध करतो अशातली गोष्ट नाही, पण आमचा विषय मराठा आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे आणि OBCमध्येच पाहिजे.
पण कर्नाटकमध्ये मराठा समाज अल्पसंख्याक आणि इकडे बहुसंख्य आहे ना, त्यामुळं कुठंतरी प्रॉब्लेम येतात.
मराठा तिथं आता बीदर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य मराठा समाज आहे, कोणीही तुम्ही सर्वे करू शकतात आणि त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे ह्या योजनेचा किंवा आपल्या आरक्षणाचा फायदा घेत आहेत. तुम्ही एका जिल्ह्यासाठी जर तसं विचार करा तर महाराष्ट्रासाठी करा ना, विषयच येत नाही. ज्या ठिकाणी आपण आहे, आम्ही जे आमच्या परंपरेनुसार आमच्या नोंदीनुसार चाललो आहे, आम्हाला तर कर्नाटकीच्या ह्याच्यामध्ये ते हैदराबाद गॅजेट एकदम लवकर पुरेपूर लागू होतं. लातूर जे आमचा जिल्हा आहे आम्हाला अगोदर लागू होतं ते निचा, आणि आमच्याकडे निजामाची सत्ता होती.
निजामकालीन काळात.
आम्ही असं हुडकत गेलो तर आम्हाला ती कर्नाटकमधले सगळ्या गॅजेट वगैरे सापडतात. त्याच्यामुळं आम्हाला तर काही प्रश्नच नाही, पण आम्ही महाराष्ट्रासोबत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही काय आम्हाला
स्पेशली तुम्ही मराठवाड्यात आहात तर मराठवाड्यात हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. जसं की कर्नाटकमध्ये अल्पसंख्याक असल्यामुळे किंवा याच्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर तिकडे आरक्षण लागू आहे, पण इकडे मराठवाड्यामध्ये ही झळ सगळ्यात जास्त जाणवते, त्याबद्दल काय सांगाल?
मराठवाड्यामध्ये म्हणण्यापेक्षा आम्हाला 2 किलोमीटरवर झळत पोचते याची.
2च किलोमीटरवर, 2च किलोमीटरवरती. आता आमचं केदार पाटलाचं 2 किलोमीटरवरतीच गाव आहे. आम्हाला 2 किलोमीटर गेले की कर्नाटक येतं. त्याच्यामुळे इतकं दुर्दैव आहे ह्या महाराष्ट्र सरकारचं बी, इतकं दुर्दैव आहे आणि आमचं मराठ्याचं सुद्धा. आम्ही 2 किलोमीटर पलीकडे गेले की आम्ही सुखी, अलीकडे आले की दुःखी. त्याच्यामुळं आम्हाला आरक्षणाची गरज आहे. दादा म्हणल्यात, शेवटचा निरोप दिल्यात, त्याच्यामुळे 29 तारखेला आम्ही जाऊ, जास्तीत जास्त लोकांना घेऊन जाऊ. आमचं तिकडे ग्राउंड लेवलला काम पण चांगला व्यवस्थित आहे. दादा स्वतः तिथे 2-3दा येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही मुंबईला जाऊ आणि आरक्षणच घेऊन येऊ.
काय वाटतं, मागच्या सारखी गर्दी पुन्हा एकदा बघायला मिळेल?
कमीत कमी 2 ते 2.5 पट गर्दी वाढणार. काही वंगळे लोक आहेत याच्यामध्ये, आमच्यामध्ये बी काही आहेत. उगाच कुण्या तर आमदाराच्या मागे लागून ह्याचं असं झालंय तसं झालंय असं म्हणणारे लय बुरटे आहेत. त्याच्यामुळे दादाचं वलय कमी व्हायचा विषय येत नाही. दादा काही असं छोटा मोठा आमदार बिमदार नाही, 200-250 आमदार स्वतः घेऊन येतो माणूस ते. त्याच्यामुळे ते वलय बिलय हे सगळं ते बुरट्या लोकांसाठी राहते, आमच्यासाठी काही नाही. दादा म्हणले की आम्ही सगळ्याला कोलतो.
नाही, आणि तुम्ही जो सीमावर्ती भागाचा कर्नाटकचा विषय काढला, यामध्ये बेळगावला मी स्वतः दादासोबत होतो. 60,000 लोक, मराठी लोक यांनी तिथं सभा ठेवली होती. म्हणजे मनोज जरांगे पाटील मराठ्यांसाठीच लढत नाही, तर त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. हा बेळगावचा सीमावाद जो आहे त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना हात घालण्यासाठी सांगितलं होतं आणि मनोज दादांनी शब्द दिलेला आहे की तुमचा हा जो प्रश्न आहे हा मी लवकरच आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यावर तो पार पाडीन. आणि त्यासाठी बेळगावचे जे मराठी भाषिक लोक आहे तेही सगळे 29 ऑगस्टला मुंबई मोर्चाला येणार आहेत.
काय भावना आहेत बरं तुमच्या या ठिकाणी?
मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे. हा इतका मोर्चा काढला, आंदोलनं केले, तरी ह्या गव्हर्नमेंटने आपल्याला काय केलं, फसवलेलं आहे आम्हाला. ज्यावेळेस आम्ही वाशीला गेलो ना, तिथं आम्हाला त्यांनी पत्र पण दिलेलं आहे, तुम्हाला आरक्षण दिलं जाईल, पण त्यांनी आरक्षण दिलेलं नाही. आता आम्ही डबल ताकदीनं त्या मुंबईला जातोय आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
आता झाले ना 2 वर्ष होत आहेत बघता बघता.
2 वर्ष झाली, पण आम्ही त्यांना वेळ दिला ना. समाज म्हणत होता की तुम्ही वेळ देत नाहीत, आमची चूक काढत होते, आमच्या समाजाची चूक काढत होते, त्यामुळे आम्ही त्यांना वेळ दिलेला. 2 वर्ष वेळ दिला, 2 महिने दिला, त्यांच्या मनावरती वेळ दिलेला आहे. पण आता ह्याच्यानंतर परत नाही आहे, आरक्षण घेतल्याशिवाय परत नाही.
आता काय वाटतं, सरकार काय निर्णय घेईल?
तो त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे ना. आम्ही आमच्या ताकदीने आम्ही लढतोय, आम्ही आमच्या आरक्षणासाठी लढतोय, तो त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे, योग्य निर्णय घेतला पाहिजे. आम्ही मुंबईला जाण्या अगोदर त्यांनी निर्णय दिला तर हे आंदोलन वगैरे थांबेल, नाही तर आम्ही मुंबईमध्ये एकदा गेल्यानंतर आरक्षण केल्याशिवाय परत नाही येणार.